पाणी, लाईट, रस्ते व्यवस्थित म्हणजे सगळे चांगलं चाललेलं आहे.
हां. हं, हं. बरं, हा सगळा विकास कुणी केला बरं?
सुवर्णाताईंनी.
अशा अडचणी नाही आहेत, पण कधी छोट्या मोठ्या अडचणी उद्भवल्या तर आम्ही शक्यतो आपले दत्ता जाधव आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करतो किंवा त्यांच्या PNना कॉन्टॅक्ट केला तर ते तात्काळ दखल घेऊन त्याची सोडवणूक करतात.
हं.
वाटतं. आम्ही स्वतःहून म्हणजे हक्काने आम्ही त्यांना कॉल करणार, काही समस्या असली तर ते येतात आमच्याकडे, स्वतः येतात.
हां.
तेव्हापेक्षा आताचा म्हणजे बराच बदल झाला,
काय चांगला वाईट काय?
म्हणजे चांगलं झालेलं आहे.
समाधानकारक कामं झालेली आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रभागामध्ये स्वच्छता ही चांगली मेंटेन केली जाते.
हं. हं.
त्याबाबत निश्चितच इथल्या लोकप्रतिनिधींना त्याचे श्रेय द्यावे.
ताई नमस्कार, डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की आता येत्या 15 तारखेला महापालिकेच्या निवडणुका आहे आणि आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे, तो आपला अधिकार देखील आहे. आणि आता आपण सध्या प्रभाग क्रमांक 15चा आढावा घेतोय. या प्रभागात काय विकास झाला आहे, नाही झाला आहे, काय व्हायचं बाकी आहे, या सगळ्या गोष्टींचे आपण आढावा घेतोय. नेमकं आता मला सांगा, तुम्ही या प्रभागात किती वर्षापासून राहताय?
मी जरी आता माझं लग्न झाल्यापासून 9 वर्ष तर झाले मी इथं आहे.
पण आता तुम्ही जेव्हा आल्या होत्या नवीन लग्न होऊन, तेव्हाचा प्रभाग आणि आत्ताचा प्रभाग काय बदल झालेला आहे तुम्हाला असं वाटतं का?
हो, झालेला आहे, पुष्कळ बदल झालेला आहे.
काय बदल झाला बरं?
तरी रस्ते वगैरे असं पब्लिक म्हणजे चांगलं आहे बुवा इथं सगळं.
हं. बरं, पाणी वगैरे येतं का रोज इकडे?
हो, पाणी येतं.
रोज येतं का दिवसाआड, 2 दिवसाआड?
दिवसाआड, पण व्यवस्थित आहे आपलं टायमिंगनुसार.
बरं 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 बरं. कचऱ्याच्या गाड्या असतील, घंटा गाड्या असतील वगैरे हे सगळं आहे का?
येत
कारण आम्ही बघतोय सध्या आम्ही जो आढावा घेतोय तिथे आम्हाला कुठे एक कचरा दिसला नाही. रस्ते गल्लोगल्ली आम्हाला रस्ते झालेले दिसलेत. अनेकांनी आम्हाला हे सांगितलं की पाणी वगैरे येतंय. बरं, आता जर तुमची काही समस्या असेल तर तुम्ही ती समस्या नगरसेवकांकडे मांडता का?
हो, मांडतो ना आम्ही.
तर कुणाला कुणाला?
हक्काने सांगतो. सुवर्णाताईंना सांगतो.
सुवर्णाताईंना सांगता. मग त्या काय बरं तुमच्या येऊन भेटतात की फोनवरच काम करतात की त्यांचे लोक पाठवतात?
येऊन भेटतात ना आम्हाला, प्रत्यक्ष आमची भेट घेतात.
बरं, कसं वाटतं बरं एक नगरसेविका आपल्याला आपण फोन केल्यावर येतात, आपल्या कामाची दखल घेतात, कसं वाटतं बरं?
नाही, छान वाटतं. आम्ही स्वतःहून म्हणजे हक्काने आम्ही त्यांना कॉल करणार, काही समस्या असली तर ते येतात आमच्याकडे, स्वतः येतात.
हां हां. बरं बरं बरं. आता अनेक महिलांनी आम्हाला सांगितलं की ते हळदी कुंकवासारखे वगैरे कार्यक्रम पण घेतात.
हो, घेतात.
तुम्ही जातात का?
हो, जाते.
स्पर्धेत वगैरे भाग घेतात?
स्पर्धेत वगैरे पण भाग घेतात.
बक्षीस वगैरे मिळालंय का?
नाही अजून तरी, पण जातो आम्ही, सहभाग घेतो त्याच्यात.
बरं, चला पुढच्या वेळेस मिळेल, काय हरकत नाही. नक्कीच, धन्यवाद ताई. तुम्ही एक ज्येष्ठ आहात, इथे बऱ्याच वर्षांपासून राहता.
हो.
नेमका आता आधीचा प्रभाग क्रमांक 15 आणि आत्ताचा यात काय बदल झालाय?
हं. खूप चांगला बदल आहे.
नेमका काय झालाय?
नेमकं म्हणजे आता पाणी, लाईट, रस्ते व्यवस्थित म्हणजे सगळे चांगलं चाललेलं आहे.
हां. बरं, हा सगळा विकास कुणी केला बरं?
सुवर्णाताईंनी.
अच्छा, बरं, आता त्या नेहमी इकडे येतात जातात का बरं?
हं, हं. हो, खूप म्हणजे त्यांचा खूप चांगला सपोर्ट सपोर्ट आहे इकडं.
हं.
म्हणजे कोणाचं दुखणं म्हणणं काही असलं तरी त्या धावून येतात किंवा मग असं काही कार्यक्रम असला तरी येतात त्या.
हं. हं.
हं.
आता आम्ही काही नागरिकांच्या, महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, तर त्यांचं असं म्हणणं होतं की काही कार्यक्रम असेल तर त्या सगळ्यांसाठी इथं तुम्ही तुम्ही पण जातात का?
हं. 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 हो, हो, बरोबर. हो, आम्ही पण जातो ना सगळं.
बरं, काय त्या स्पर्धेमध्ये भाग वगैरे घेता का?
हो, घेतो ना. हं.
बक्षीस वगैरे भेटले का?
<chuckles> नाही, अजून तर नाही भेटले. आमच्या वयामानामुळे आम्हाला बक्षीस म्हणजे मिळतं म्हणायला, पण तरी थोडंसं.
हां, हां.
हं, हां.
बरं, बरं, बरं.
हां, हां.
तुम्हाला जसं स्पर्धा घेता येईल तशा त्या घेतल्या पाहिजेत त्यांनी, म्हणजे बक्षीस तुम्हाला मिळेल.
हां, हां, घेतलं. हो, मिळेल ना.
हां, बरं, बरं.
कधीतरी मिळणारच ना.
हा, बरोबर.
हं, हं.
अपेक्षा ठेवणं काय वाईट आहे.
हो, मग काय तर.
ओके.
हां.
बरं.
किंवा धार्मिक कार्यक्रम कुठं काय असला, हनुमान चाळीसा, ते म्हणजे येतात ते सगळे दोघं पण येतात कार्यक्रमाला इथं.
हां. हं, हं, हं.
भरवतात पण.
हं, हं.
हं. हं, हं.
बरं, आता हे दोघं पण एक वारकरी संप्रदायाचे आहेत, तर मग कसं बरं त्यांचं एक धार्मिक वातावरण वगैरे काय असतं?
हां. हो, हो, हो. हं. एकदम खूप छान आहे.
हां.
हं. माणसाला सगळ्यांना धरून मिसळून राहतात किंवा मग कधी बी आपल्याला बी नड आली तर आपण फोन केला तर लगेच उचलणार, विचारणार तुम्हाला काय अडचण आहे का?
हं. हं. हं.
आम्ही आहे तुमच्या बरोबर.
हं.
हं. सतत असे असतं आमचं येणं जाणं, घरच्यासारखं.
हं.
हं. तिथं बी हळदी कुंकाचा कार्यक्रम कुठं काय सगळं असतं व्यवस्थित त्यांचं. आम्हाला पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला पण घेऊन जातात अधूनमधून.
हां. बरं.
हां. आणि इथं बी दिंडी बिंडी काढतो आम्ही म्हणजे. हं.
म्हणजे तुम्हाला विठुरायाची वारी देखील त्या घडवतात.
हो, घडवतात, घडवतात.
सध्या अहिल्यानगर महापालिका निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि त्यात प्रभाग क्रमांक 15 सध्या चांगलाच चर्चेत आहे. नेमकं काय सांगाल, या प्रभागात विकास काम किती झाली आहेत, नाही झाली आहेत, काय सांगाल?
या प्रभागामध्ये रस्त्याची बऱ्यापैकी कामं झालेली आहेत, अजूनही काही रस्ते बाकी आहेत.
हं.
परंतु प्रभागामध्ये साधारणतः समाधानकारक कामं झालेली आहेत.
हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रभागामध्ये स्वच्छता ही चांगली मेंटेन केली जाते.
हं.
त्याबाबत निश्चितच इथल्या लोकप्रतिनिधींना त्याचे श्रेय द्यावे लागेल.
नक्कीच, नक्कीच. बरं, काय वाटतं सध्या इकडे एकूण पाहता काय इकडची हवा आहे, सध्या काय चर्चा आहे?
नाही, त्यांची चर्चा आहेच आहे.
हं.
परंतु जे नगरसेवक 5 वर्षात पुन्हा पुन्हा लोकांना भेटतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात, त्यांच्याविषयी लोक पॉझिटिव्हली बोलतात.
आता शेवटी हा विषय असा आहे की जे इथले विद्यमान माजी नगरसेवक आहेत त्यातले जे जे लोकांच्या संपर्कात होते त्या लोकांच्या नावाची निश्चितच चर्चा आहे. आता हे त्यांना सांगता येईल की कोण संपर्कात राहिले आणि कोण नाही, पण जे राहिले त्यांची चर्चा आहे एवढं नक्की.
बरोबर. बरं, आता काही समस्या जर तुमच्या असतील तर मग तुम्ही डायरेक्ट नगरसेवकांशी संपर्क साधता का? त्यांच्याशी काही बातचीत होते का?
हा, शक्यतो आता तसं तर या भागामध्ये फारशा अशा अडचणी नाही आहेत, पण कधी छोट्या मोठ्या अडचणी उद्भवल्या तर आम्ही शक्यतो आपले दत्ता जाधव आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करतो किंवा त्यांच्या PNना कॉन्टॅक्ट केला तर ते तात्काळ दखल घेऊन त्याची सोडवणूक करतात. पण तशा फारशा समस्या कधी आल्या नाहीत गेल्या 5-10 वर्षात. पण ज्या काय आल्या तर त्यावेळेस त्यांना संपर्क केला तर ते सोडवले गेले त्यांच्याकडनं.
समस्या येण्या नक्कीच एकंदरीतच इथे पाहायला मिळतंय की ते समस्यांचा अभाव खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतोय, कारण रस्ते, वीज, पाणी सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत, त्यामुळे नागरिक तरी काय तक्रार करतील?
नाही, पाण्याची फारशी अडचण नाही, स्वच्छता चांगली आहे. तर रस्त्याच्या बाबत थोडंसं अजून काही रस्ते होणं गरजेचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि कधी कधी ड्रेनेजचा प्रॉब्लेम उद्भवतो, पण फारशा अशा काही समस्या नाही आहेत.
ओके, नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.
ताई, तुम्ही प्रभाग क्रमांक 15 मध्ये किती वर्ष झाले राहता?
जवळजवळ 20-25 वर्ष राहतो.
बरं, आता 20 वर्षापूर्वीचं हा प्रभाग क्रमांक 15 म्हणजे तुम्ही जेव्हा नवीन राहायला आल्या होत्या तेव्हाचा प्रभाग क्रमांक 15 आणि आत्ताचा यात काय बदल झालाय?
हां. हां. म्हणजे तेव्हापेक्षा आताचा म्हणजे बराच बदल झाला.
काय चांगला वाईट काय?
म्हणजे चांगलं झालेलं आहे.
हां, बरं, आता या प्रभागामध्ये नेमकी काय समस्या आहे का तुमची की बुवा या समस्या सुटलेल्या नाहीये?
कचऱ्याच्या गाड्या वगैरे मध्ये बंद होत्या, आता रेग्युलर चालू झालेल्या आहे.
चालू झाल्या.
हं.
आता जर काही समस्या असली तुमची तर मग तुम्ही काय करता?
हां.
कोणाला फोन लावता का?
हां.
कुणाला लावता?
सुवर्णा जाधव.
सुवर्णाताईंना लावता.
हां.
मग त्या तुमच्या फोनची किंवा तुम्ही सांगितलेल्या कामाची दखल घेतात का?
हो.
घेतात. तुम्हाला असा काही अनुभव आलेला आहे का?
हो. अनुभव म्हणजे असं एक दिवस पाणी आलं नव्हतं ना, आम्ही फोन केलेला.
हां हां.
त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं बा वरती मी कळवतो आम्ही. मग आलं रेग्युलर पाणी यायला लागलं असं.
बरं, आता त्या इकडे कधी प्रभागात वगैरे येतात का?
सध्या तर म्हणजे आता तर प्रचार चालू आहे त्याच्यामुळे चालूच आहे.
हां हां.
मध्ये काय मला काय म्हणजे आठवत नाही मध्ये येऊन गेलेले म्हणून असं.
बरं बरं. बरं, त्या काही कार्यक्रम पण घेतात बऱ्याच. आता आम्ही अनेक नागरिकांच्या महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या तर त्याच्यातून असं कळालं की त्या मोठमोठे कार्यक्रम घेतात, सगळ्या महिलांना एकत्र करतात. तुम्ही कधी गेल्या का?
हो. कार्यक्रम हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो.
हां.
इतर काही कार्यक्रम असतील तर कळवतात, जातो आम्ही.
बरं, आम्ही हे पण ऐकलं की ते वारीला पण घेऊन जाता, विठुरायाची वारी पण ते करता. तुम्ही पण कधी त्याचा लाभ घेतलाय का?
हां, म्हणजे आम्ही गेलेलो नाही, पण घेतात, गेले सर्व.
अच्छा, घेऊन जाता.
सर्वजण घेऊन जातात असं.
ओके, धन्यवाद.